सोलापूरमधील भाजप पदाधिकाऱ्याला सहाय्यक पोलीस आयुक्तांनी भर चौकात लाथ मारल्याची घटना समोर आली आहे. वाहतूक नियम मोडल्यामुळे लाथ मारल्याचं पोलिसांनी सांगितले, तर शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप सोलापूर भाजपकडून करण्यात आला आहे. भाजप पदाधिकाऱ्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखं व्हायरल होत आहे. सोलापूरमध्ये या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. पोलीस आयुक्तांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी सोलापूर भाजपने केली आहे. सोलापूर शहरातील वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांनी भाजप अल्पसंख्याक महामोर्चाचे पदाधिकारी जिशान मोहम्मद सलीम सय्यद यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. कोणतेही ट्रॅफिक नसताना रस्त्यावर थांबलेल्या पदाधिकाऱ्याला विनाकारण शिवीगाळ करत मारहाण केल्याचा भाजपने आरोप केला आहे. वाहतुकीचे कोणतेही नियम मोडल्यास नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी, पण वर्दीचा धाक दाखवून मारहाण करण्याचे कारण काय, असा सवालही भाजपकडून उपस्थित करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणात भाजपच्या वतीनं सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आलं असून कारवाईची मागणी करण्यात आली आहे. सोलापूरच्या सहाय्यक पोलीस आयुक्ताने भाजप पदाधिकाऱ्याला लाथ मारल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याचा व्हिडिओ सोलापूरमध्ये व्हायरल झाला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्तांविरोधात कारवाई करण्याची मागणी करत भाजप अल्पसंख्याक आघाडीने पोलीस आयुक्तांना निवेदन दिले आहे. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरटकर यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. त्यांनी भाजप पदाधिकाऱ्याला का मारलं याबाबत शहरात जोरदार चर्चा सुरू आहे.
भारतीय जनता पार्टीचा महामंत्री ईशान सय्यद हा आपल्या मित्रांशी गप्पा मारत उभारलेला असताना पोलीस उपायुक्त सुधीर खरडकर यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर त्यांना गाडीतून उतरून बुटाने लाथा मारल्या. हा प्रकार अतिशय निषेधार्ह असून मुस्लिम समाजामध्ये एक वाईट प्रकारचा संदेश या रूपाने गेलेला आहे आणि पोलीस हे जनतेचे रक्षक नसून भक्षक असतात आणि त्रास देतात, अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये होईल अशा प्रकारचं कृत्य त्यांनी करू नये, त्यांना योग्य त्या प्रकारचं शासन व्हावं असं माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या कृत्याचा मी निषेध करते आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील पोलीस आयुक्त अशी अपेक्षा करते.